नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
विना अनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने पुढील टप्पा अनुदान मिळावे यासाठी गेली चौतीस दिवस विविध प्रकारचे आंदोलन सुरू आहे. मात्र अद्यापही राज्य शासनाने आश्वासन देऊन सुद्धा अनुदानाचा टप्पा वाढीचा आदेश काढलेला नाही. कोल्हापुरात शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर सध्या खंडेराव जगदाळे व त्यांच्या सहकाऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केले असून त्या सर्वांची प्रकृती खालावत चालली आहे. पुढील टप्पा वाढीचा आदेश शासनाने तात्काळ काढावा या मागणीसाठी या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाने गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर शिक्षक दिनी जिल्ह्यातील सर्व प्रकारच्या प्राथमिक, खाजगी प्राथमिक, महापालिका प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा बंद ठेवून तावडे हॉटेल येथे राष्ट्रीय महामार्गावर होणाऱ्या रास्ता रोको आंदोलनामध्ये सहभागी होण्याचा निर्णय शैक्षणिक व्यासपीठाच्या विद्याभवन येथील सभेत घेण्यात आला. ही सभा शिक्षक आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली व शैक्षणिक व्यासपीठाचे अध्यक्ष एस डी लाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. या आंदोलनात शैक्षणिक व्यासपीठाअंतर्गत जिल्हा शिक्षण संस्था संघ, मुख्याध्यापक संघ यासह जिल्ह्यातील सर्व शैक्षणिक संघटना सहभागी होणार आहेत. रास्ता रोको आंदोलन सकाळी अकरा वाजता होणार असल्याने सर्व संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर सेवक आदी या आंदोलनात सहभागी होणार आहेत. याप्रसंगी शिक्षक नेते दादासाहेब लाड, चेअरमन राहुल पवार, सचिव आर वाय पाटील, प्राध्यापक सी एम गायकवाड, बाबा पाटील, सुधाकर निर्मळे, राजाराम वरुटे, सुधाकर सावंत, उमेश देसाई, संतोष आयरे, के के पाटील, उदय पाटील, भरत रसाळे, गजानन काटकर, सुनील कल्याणी, अजित रणदिवे, श्रीधर गोंधळी, शिवाजी भोसले, रणजित सदामते आदीसह अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
मध्ये कायम विनाअनुदानित शिक्षकांनी एक इतिहास घडवलेला आहे. दोनशेपेक्षा जास्त आंदोलनं कुठल्याही संघटनेनं आतापर्यंत दादा केलेली नाही.
हा, त्यांचा फोन आलेला मुंबईतून झालं का? झालं ना? ते आमची नावं दिली की ते
टप्पा अनुदानावर काही अजूनही वीस टक्क्यावर आहे, चाळीस टक्क्यावर आहे, साठ टक्क्यावर आहे.
काही विना.
पुढचा टप्पा हा.
अन्न घ्यायचं नाही, अन्नत्याग वगैरे करायचा, अशा प्रकारची काहीतरी भूमिका त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे. माझ्या माहितीप्रमाणे त्यांच्या या आंदोलनाला ज्या ज्या लोकांनी भेटी दिल्या, म्हणजे जे आमदार खासदार आहेत त्याच्यामध्ये खासदार धैर्यशील मानेंनी काहीतरी भेट दिली होती. आपले शिक्षक आमदार माननीय आसगावकर साहेब आणि बंटी पाटील साहेब यांनी.
आता त्याची दाहकता वाढलेली आहे.
पाहिलं आम्ही त्या एक व्हॉट्सअपला आणि तिथल्या काही लोकांनी सांगितलं की खंडेराव जगदाळेंच्या तब्येतीचा आता थोडासा त्रास व्हायला लागलेला आहे आणि समजा यात काय जर बरं वाईट झालं तर म्हणजे खूप मोठा उद्रेक होऊ शकेल आणि मग हे बरं नाही. त्यामुळे आता आपलं जे शेवटी आमदार साहेबांचा आदेश अंतिम आहे, आमदार साहेब आपण सांगाल त्याप्रमाणे होईल. तुम्ही जे
असतील, प्राथमिक असतील, त्या शंभर टक्के बंद करून शिक्षकांनी आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी जर मोर्चामध्ये सहभागी झाला तर खरोखर आम्हाला आमच्या या आंदोलनाला बळकटी येईल आणि कुठंतर हा प्रश्न आमचा टप्पावाढीचा मार्गी लागेल. आता जवळजवळ चोवीस वर्ष झाली, एकोणीसशे नव्याण्णवला आमची जगदाळे सरांची असेल, माझी असेल, एकोणीसशे नव्याण्णवला आमच्या शाळा स्थापन केलेल्या आहेत आणि आत्ता अजून आम्ही आत्ता साठ टक्क्यावर आहे. प्रत्येक वेळी आमचं असंच आहे की पाच सहा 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 वर्ष आंदोलन करणं आणि त्यात येत नाही. तर आपण ह्या ठिकाणी जर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकजुटीनं जर एक एक.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.